नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आत्ता मी आलो आहे देऊळझरी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या ठिकाणी. तर अ, एका महिन्यापूर्वी मी या ठिकाणी अ, विहिरीचा पॉईंट देण्यासाठी आलो होतो. त्यानंतर मी आत्ता पुन्हा नवीन पॉईंट काढायला या गावामध्ये आलो. तर अ, दादाचं नाव आहे
चंद्रकांत बाबुराव भोपळे.
चंद्रकांत बाबूराव भोपळे. तर अ, यांनी ही विहीर एकदम फास्ट केली आणि मी तुम्हाला कसं म्हणजे किती किती फुटावर पाणी सांगितलं होतं आणि वास्तविक परिस्थिती काय हे सांगायचं.
भाऊंना सांगितलेल्या माहितीनुसार अ, खडकाचे जे हे होते अ, थर, त्या हिशोबानंच आले आणि त्या हिशोबानं पाणी सुद्धा लागलं. आता पाणी चांगल्या प्रकारे आहे, आम्ही समाधानी आहे.
पण अंदाजे समजा आता आपण अं, जे आहे तर आज किती इंची पाणी?
माझ्या अंदाजे तरी अडीच इंची पाणी असं नाही, म्हणजे अडीचची गांडी भरून चालत, तीनची मोटर चालू शकते.
तीन एच पीची मोटर यांची कंटिन्यू चालू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. तरी अजूनही याला आडवे बोर केलेले नाही आहे. आणि हा परिसर आपण बघू शकता अगदी उंच याच्यावर, म्हणजे आपण त्यांना तिकडे पण पॉईंट दिला होता, पण थोडासा तो एका बाजूला येत असल्यानं त्यांना आपण हा पॉईंट फायनल केला होता. आणि निश्चितपणानं महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत त्यांना माझी विनंती आहे की अंदाजे बोर न करता, विहीर न करता आपण एक चेक करून अ, जर केलं तर निश्चितपणानं अ, त्याचा शेतकऱ्याला फायदा होतो. तर अ, त्यांची जी विहीर आहे तर अ, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अ, बघू शकता हिला लागलेलं जे पाणी आहे तर अ, ते पाणी या पद्धतीने आपण अ, व्हिडिओमध्ये अ, मुद्दाम पूर्ण विहीर कव्हर करण्याचा वर्ण हा प्रयत्न केलेला आहे. अ, सर्वसाधारण तीन एच पी मोटर यामध्ये आत्ता कंटिन्यू चालते. आडवे बोर घेतल्यानंतर अ, या विहिरीला कायमस्वरूपी पाणी राहील. अं, आणि अगदी अ, याच्या बाजूला जी विहीर केली होती ती पूर्ण कडक गेली होती, पण आत्ता या विहिरीला भरपूर असं पाणी लागलेलं आहे. ज्यांना कुणाला विहीर बोर पॉईंट करायचं असेल तर अ, त्यांनी पंच्याण्णव सत्तावीस डबल झिरो एक्क्याऐंशी त्र्याण्णव अ, किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य नऊ अ, या नंबरवर अ, संपर्क साधावा. तर आपण लाईव्ह ही विहीर बघू शकता किंवा या शेतकऱ्याशी संपर्कसुद्धा करू शकता. धन्यवाद.
पाण्याचं ते.
कोणाला?